You tube channel ही माझी आई आहे आणि माझ्या इथं राहते. ह्या बघा, अशा घरात राहते. कित्येक वर्ष झालेत आता, वडील पण वारले ते. तर आता आईला सांभाळणारं कोण नाही, मीच सांभाळते आईला. तर आई एकटीच इथं राहते आणि मला त्यांना पैसे द्यावे लागतात दर महिन्याला. माझी पोरं आई इथं राहते. तर आईला बसायला सुद्धा जागा नाही घरामध्ये. तर मी तिला बोलते माझ्याकडे चल, पण आता आई काही येत नाही तिकडं पुण्याला, तिला इथंच राहायचं आहे. तर जोपर्यंत ती आहे तोपर्यंत मी सांभाळणारच आहे तिला. हे बघू शकता तुम्ही. तुम्हाला म्हणलं होतं एका व्हिडिओच्या दरम्यान की मी माझ्या आईचा व्हिडिओ आणि हे दाखवेल तुम्हाला. तर हे पहा माझ्या आईचं घर, असं माझ्या आईचं घर आहे. बाहेरून दाखवते. हे भावाचं दुकान आहे, माझ्या भावाने पहिलं केलेलं किराणा दुकान. आणि हे भावाच्या पोराचं घर आहे, म्हणजे शेजारी शेजारचंच आहे हे. इथं आई राहते आणि इथं ते राहतात. तर आई फक्त इथं झोपायला जाते रोज. हे पहा.
जाऊ काय ग बबली का?
हा हा जाती, जम्पिंग जपांग खेळायला गेली.
बबली का जाऊ? मला वाटते बाई पडली.
हे बघा आई कशी वरती चढती, पडली विडली तर भीती वाटते.
इथे जाऊ.
जा. हे बघा आई माझी तिकडून चालली का?
इकडून जाते.
इकडून जा ना. बर जा. हे पहा you tube channel. आई इथं राहते, कुणी पाहत नाही आईला. तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा सगळीकडं आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा प्लीज. मला पण माझ्या आईला पोरीला चांगल्या घरात पाहायचं आहे. ये तिला घेऊन, ती भांडणं बिंडणं करीन. पोरांसंग ती गेली ती बारकाल्या. माझी पोरगी खेळायला गेली जम्पिंग जपांग. उद्याची यात्रा आहे ना.
मग काय?
हे बघा, उद्या तुम्हाला मी दाखवेल.